तर नमस्कार मित्रांनो, Chintavi Construction ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत इंटेरियर डिझायनिंग ह्या एका विषयावर, म्हणजे इंटेरियर डिझायनिंगमध्ये तुम्ही करिअर करायला हवं की नको आणि इंटेरियर डिझायनिंगचा scope काय आहे आजच्या जगामध्ये. ओके, तर बघा, सगळ्यात आधी इंटेरियर डिझायनिंग म्हणजे काय, त्यासाठी तुम्हाला कुठले स्किल रिक्वायर्ड आहेत, त्याचं एज्युकेशन तुम्हाला कसं घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला सॅलरी किती भेटू शकते किंवा तुम्ही ओन बिझनेस तुमचा करू शकता का. सो ह्या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत. तर बघा, सगळ्यात आधी आपण काय पाहूयात की इंटेरियर डिझायनिंगसाठी मी तुम्हाला आधी एक एक्झाम्पल देते की इंटेरियर डिझायनिंग ही टर्म येते कधी. ओके, सो त्यासाठी आपण एक काम करूयात, आपण एक एक्झाम्पल घेऊयात एखाद्या कन्स्ट्रक्शनचं, एखादी बिल्डिंग कन्स्ट्रक्ट होते. ओके, सो जेव्हा एखादी बिल्डिंग कन्स्ट्रक्ट होते म्हणजे आपल्याला इंटेरियर डिझायनिंग समजण्यासाठी आधी चार पॅरामीटर मेजरली त्याचा स्टडी करावा लागेल. सो फर्स्ट वन is जेव्हा एखादी बिल्डिंग कन्स्ट्रक्ट होते, ओके, सो तेव्हा सगळ्यात आधी काय लागतं, सगळ्यात आधी येतं आर्किटेक्चर. ओके, सो आर्किटेक्ट लोक काय करतात की त्याचा पूर्ण लेआउट बनवतात, तुमचं प्लंबिंग कुठे येईल, तुमचा इलेक्ट्रिक कुठे येईल, तुमचं स्ट्रक्चर कसं असेल, ओके, ते सर्व तुमचं बनतं आर्किटेक्टमध्ये. त्यानंतरचा पॅरामीटर जो येतो तो येतो civil engineer. So civil engineer काय करतो, जे आर्किटेक्टने डिझाईन बनवलंय ते पूर्ण डिझाईनचा स्टडी करून त्याप्रमाणे जे स्ट्रक्चरल डिझाईन असेल, स्ट्रक्चरल ड्रॉइंग्स असेल, त्याप्रमाणे ती बिल्डिंग रेडी करतो, त्याचं कन्स्ट्रक्शन करतो, त्याचं बांधकाम करतो. ओके, हे झालं सिव्हिल इंजिनियर. त्यानंतर येतं इंटेरियर डिझाईन आणि त्यानंतर येतं interior decorator. So interior design म्हणजे काय, इंटेरियर डेकोरेटर म्हणजे काय, हे आपण पाहूयात. ओके, सो इंटेरियर डिझायनर म्हणजे काय आणि ते कधी बनू शकता तुम्ही, तर तुमचं तुमच्याकडे जर बारावी आहे आणि बारावी नंतर तुम्ही इंटेरियर डिझायनिंगसाठी म्हणजे त्याचा कोर्स करू शकता. तर त्याच्या कोर्समध्ये कसं असतं बघा, ट्वेल्थ नंतर तुम्ही तो करू शकता, तुम्हाला त्यासाठी कुठल्याही प्रकारची वेगळी डिग्री तुमच्या हातात आहे आणि मगच तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता असं काहीही नाहीये. सो ट्वेल्थ तुमचं कंप्लीट झालं, तुमची बारावी झाली, बारावी नंतर तुम्ही इंटेरियरचा डिप्लोमा करू शकता. तो डिप्लोमा तुमचा एक वर्षाचाही असतो, दोन वर्षाचाही असतो आणि तीन वर्षाची तुमची इंटेरियरची डिग्री असते. ओके, बट ह्यामध्ये मॅन्डेटरी नाहीये की तुम्हाला डिग्री करायलाच हवी, म्हणजे त्यामध्ये जे तुम्हाला स्किल शिकायचे आहेत, जर तुम्हाला त्यामध्ये खरंच आवड असेल, खरंच पॅशन असेल, तर तुम्ही एका वर्षाच्या डिप्लोमामध्ये देखील भरपूर नॉलेज घेऊ शकता. Because आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही इंजिनियर झाले असाल, ऑलरेडी तुमच्याकडे एखादी डिग्री आहे, फॉर एक्झाम्पल तुमच्याकडे सिव्हिल इंजिनियरची डिग्री आहे, तर सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये जो पार्ट शिकवला जातो ऑलमोस्ट सगळा पार्ट ऑलरेडी इंटेरियर डिझायनिंगमध्ये तुम्हाला म्हणजे कव्हर केलेला असतो, जो सिव्हिलमध्ये शिकलेला असता. तर त्यामुळे फर्स्ट इयर जे आहे इंटेरियर डिझायनिंगचा डिप्लोमा, तेवढा एक डिप्लोमा जरी तुम्ही केला तरी तुम्ही इंटेरियर डिझायनर होऊ शकता. म्हणजे फॉर एक्झाम्पल जसं की मेडिकल डॉक्टरची एक डॉक्टरची पदवी लागण्यासाठी तुम्हाला डॉक्टरेट व्हावं लागेल, पूर्ण ती पदवी तुम्हाला घ्यावी लागेल. इंजिनियरचा इयर लागण्यासाठी देखील तुम्हाला इंजिनिअरिंग कंप्लीट करावी लागेल, डिग्री घ्यावी लागेल. ॲडव्होकेटच्या ॲडव्होकेटसाठीच्या लेबलसाठी देखील तुम्हाला आधी त्याची डिग्री घ्यावी लागेल. बट इंटेरियर डिझायनिंगमध्ये तुम्ही वन इयरचा कोर्स देखील करू शकता. तुम्ही तुमचे काही स्किल डेव्हलप केले, कुठले तुम्ही कोर्सेस केले, काही ऑनलाईन कोर्सेस देखील भरपूर अवेलेबल आहे, तरी तुम्ही एक इंटेरियर डिझायनर बनू शकता. ओके, त्यासाठी तुम्हाला डिग्री करायचीच आहे असं नाही आहे, म्हणजे तुम्ही नाही केली तरी चालणार आहे. फक्त तुम्हाला त्यात आवड असायला हवी, तुमच्याकडे काही स्किल्स तुमचे असायला हवेत आणि त्या त्यातून तुम्ही इंटेरियर डिझाईन बनू म्हणजे इंटेरियर डिझायनर बनू शकता. सो आता आपण पाहूयात की इंटेरियर डिझायनरचा scope काय आहे, म्हणजे तुम्हाला त्यातून किती इन्कम सोर्स भेटू शकतो. तर त्याचे दोन गोष्टी आहेत. एक आहे की तुम्ही जॉबला जाताय, तुम्हाला सॅलरी भेटते, आणि दुसरं आहे की तुम्ही स्वतःचा बिझनेस करताय. ओके, सो जसं मी नेहमी सांगते की किंवा मी आधीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की कुठल्याही बिझनेसमध्ये पडण्याआधी त्या गोष्टीचा दोन ते तीन वर्ष तुम्ही एक्सपिरियन्स घ्या. ओके, सो मग आता जर तुम्ही इंटेरियर डिझायनिंगचं जॉबसाठी अप्लाय केलं तर तुम्हाला इंडियामध्ये किती सॅलरी भेटू शकते? तर तुम्हाला कुठल्याही इंटर्नशिप तुम्ही करता तर स्क्रॅचपासून जर तुम्ही सुरुवात करता तर तुम्हाला बारा ते पंधरा हजार ही स्टार्टिंग भेटते. आणि जेव्हा दोन वर्षांनी, एक वर्षाने, दोन वर्षांनी तुम्ही जेव्हा प्रो व्हाल, त्याच्यामध्ये तुम्ही एकदम एक्सपर्ट डिझायनर व्हाल, तेव्हा तुम्हाला पन्नास ते साठ हजारापर्यंत सॅलरी इंटेरियर डिझायनरची आत्ता आपल्या म्हणजे आपल्या इंडियामध्ये चालू आहे. ओके, सो तुम्ही तेवढी सॅलरी मंथली अर्न करू शकता जर तुम्ही त्यामध्ये चांगले प्रो एक्सपर्ट डिझायनर झालात तर. ओके, आता इंटेरियर डिझायनिंगचे पण दोन पार्ट येतात. एक पार्ट असतो डिझाईन करणं आणि एक पार्ट असतो एक्झिक्युशन करणं. सो डिझाईन तुम्ही घरी बसून देखील करू शकता, त्यासाठी तुम्हाला ऑफिस स्पेसच हवा असं नाहीये, तुमच्याकडे फक्त एखादा लॅपटॉप, एखादा पीसी कम्प्युटर हवा. सो त्यातून तुम्ही इंटेरियरचं जे पण डिझाईन आहे ते तुम्ही घरी बनवू शकता. ओके, आणि एक्झिक्युशनचा जो पार्ट आहे म्हणजेच ऑनलाईन सॉरी ऑफलाईन तुम्हाला साईटवर जाऊन तिथे एक्झिक्युशन कसं होतंय, तुम्ही ज्याप्रमाणे तुम्ही डिझाईन दिला आहे, थ्री डी व्ह्यू दिला आहे, रेंडर इमेज दिली आहे, त्याप्रमाणेच तुमचं तिथे काम होतंय का, प्रॉपर इम्प्लिमेंटेशन होतंय का, ते जाऊन तिथे चेक करणं हे तुम्हाला ऑन साईट जाऊन चेक करावं लागतं. सो तो साईटचा पार्ट आला लाईक. ओके, म्हणजे फर्स्ट वन is तुम्ही डिझाईन करता हे तुम्ही ऑफलाईन ऑनलाईन करायचं आहे आणि offline on site actual implementation होतंय का ते तुम्हाला जाऊन साईट व्हिजिट करून क्वालिटी चेक करणं गरजेचं आहे. ओके, ह्या दोन पार्ट आहेत. सो आता फर्स्ट झालं की तुम्ही सॅलरीवर आहात तर तुम्ही एवढी अर्न करू शकता. बट if तुम्ही बिझनेस करणार आहात, तुम्ही स्वतःचा ओन इंटेरियर डिझाईनची फर्म बनवत आहात तर तुमची इन्कम किती असेल? तर बघा, इंटेरियर डिझाईन ही असं असं स्की असं फर्म आहे सध्या की ते खूप बूम करते, लाईक बुमिंगवालाच फर्म आहे. सो आत्ताच्या काय ह्या दोन तीन वर्षात तुम्ही बघा, बावीस दोन हजार बावीस तेवीस आणि आता चोवीस पंचवीस जे पण असतील, सो तेव्हा हा जो पॅटर्न आहे इंटेरियर डिझाईनचा हा खूप बूम करतोय. त्याचं रिझन असं की काही काळापूर्वी म्हणजे काही वर्षांपूर्वी इंटेरियर डिझाईन कोण करायचं की जे खूप रिच लोक आहेत, ज्यांच्याकडे आहे, म्हणजे जे अफोर्ड करू शकतात ते लोकच करायचे. बट आजकाल प्रत्येकाचं असं झालंय की मला एक कम्फर्ट स्पेस हवा, एक ड्रीम होम, एक सपनो का घर मला स्वतःचं असायला हवं, हे प्रत्येकाचं ॲम्बिशन झालंय. सो त्याप्रमाणे प्रत्येकजण हा इंटेरियर डिझाईनसाठी, इंटेरियरसाठी, आपल्या घराच्या इंटेरियरसाठी खर्च करतो. त्यानंतर आलं आपलं कमर्शियल इंटेरियर्स देखील असतात, म्हणजे जसं की एखादा कॅफे बनतोय किंवा एखादा रेस्टॉरंट बनतोय, एखादा ऑफिस स्पेस आहे, त्याचं देखील इंटेरियर तुम्ही करू शकता, म्हणजे त्याला देखील खूप सारा स्कोप आहे. सो तुम्ही बिझनेसमध्ये ट्रिमेंडस अर्न करू शकता, म्हणजे जेवढं तुम्ही तुमचं स्किल दाखवाल, जेवढं तुम्ही हार्डवर्क कराल तेवढं तुम्ही इंटेरियर डिझायनिंगमध्ये अर्न करू शकता. ओके, फक्त तुम्हाला तुमचे काही स्किल इम्प्रूव्ह करणं आणि ते स्किल तुम्हाला डेव्हलप करणं गरजेचं आहे. तर इंटेरियर डिझाईनमध्ये स्टडी काय करावं लागेल तुम्हाला, तर तुमचे जे मटेरियल्स आहेत, त्यानंतर कुठल्या प्रकारचे मटेरियल्स तुम्ही यूज करताय, तुम्ही क्वालिटी कशी देताय, तुम्ही किती टाईममध्ये काम कंप्लीट करून देताय. Because interior डिझायनिंगचा पिरियड हा खूप कमी असतो. म्हणजे इंटेरियर डिझाईन कधी करतात, जेव्हा जसं मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की आर्किटेक्ट डिझाईन करतो, त्यानंतर इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर ते घर बांधतो आणि ते पूर्ण रेडी घर तुम्हाला भेटतं की ज्याचे बेडरूम रेडी आहे, ज्याचा लिव्हिंग एरिया रेडी आहे, त्याचा डायनिंग एरिया रेडी आहे, किचन रेडी आहे आणि म्हणजे त्याच्या भिंती रेडी आहेत, त्याच्या वॉल्स रेडी आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये डिझाईन बसवायचे. डिझाईन बसवायचे म्हणजे काय, तर तुम्हाला त्याचा सर्वात पहिलं म्हणजे स्पेस मॅनेजमेंट, की कुठे तुमचं काय आणि किती एरियामध्ये बसू शकतं. त्यानंतर कम्फर्ट, लाईक बघा इंटेरियर डिझायनर हा फक्त काहीतरी छान छान एस्थेटिक देतोय असं नाही आहे, तो तुमचा कम्फर्ट देखील बघतो, राईट. सो म्हणजे क्लायंटचा जो कम्फर्ट आहे की तुम्ही हे डिझाईन देता त्यामध्ये क्लायंट किती कम्फर्टेबल असणार आहे ते बघितलं जातं. त्यानंतर क्लायंटची रिक्वायरमेंट, म्हणजे क्लायंटला समोरचा जो क्लायंट आहे ज्याचं घर तुम्हाला डिझाईन करताय त्याला कुठल्या रूममध्ये काय रिक्वायर्ड आहे, त्याची रिक्वायरमेंट काय आहे हे पाहणं देखील गरजेचं असतं. सो हे झालं रिक्वायरमेंट. त्यानंतर तुमचं आलं लुक, लाईक तो जो घराचा लुक आहे ना, जो एस्थेटिक अपिअरन्स आपण म्हणतो, तर तो एक छानसा घराला लुक देणं हे देखील इंटेरियर डेकोरेटरचं, इंटेरियर डिझायनरचं काम असतं. ओके, म्हणजे डिझाईन करतो आणि त्याचप्रमाणे ते सेम होतंय का किंवा ते सेम व्हायला हवं, ह्या तीन चार गोष्टी आपल्याला इंटेरियर डिझायनिंगमध्ये पाहायच्या असतात. ओके, सो त्यानंतर आपण बोलूयात की इंटेरियर डिझायनिंगमध्ये जसं मी सांगितलं की करिअर तुम्ही एक वर्षाचा डिप्लोमा देखील करू शकता, बट if तुम्ही जर डिग्री करणार असाल तर वेल अँड गुड, तुम्हाला अजून डीप नॉलेज त्यामध्ये भेटतं. ओके, तर आता इंटेरियर डिझायनिंगचं तुम्ही स्टार्ट कसं करणार करिअर? ओके, तर फर्स्ट तर तुम्ही तुमचं तुम्ही जॉब करा. ओके, तुम्ही सॅलरीवरती जॉब करा. आणि सेकंड, तुम्ही काय करा, जेव्हा तुमच्याकडे एक्सपिरियन्स येईल काही गोष्टींचा, त्यानंतर तुम्ही स्वतःचंच घर डिझाईन करा किंवा एखादा एखादा कोणीतरी क्लायंट घ्या की एक तुम्ही काम केलं चांगलं की तुम्हाला आपोआप दुसरे कामं भेटणार आहेत. सो ही फर्म जर तुम्ही विचार करत असाल इंटेरियर डिझायनिंगमध्ये जाण्याचा तर you must go, because ही खूप बुमिंगवाली फर्म आहे आणि नक्कीच यामध्ये तुम्ही चांगलं करिअर करू शकता. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you so much.